फायनलच्या अगोदर फायनल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि चेन्नई सुपर किंग्स यामध्ये जो सामना होणार आहे तो क्वार्टर फायनल सामना होणार आहे. दोन्ही टीमांना जिंकणे गरजेचे आहे. त्यामध्ये कोणती टीम जिंकून प्लेऑफमध्ये जाईल, जी टीम जिंकेल ती प्लेऑफमध्ये जाणार आहे आणि जी टीम पराभूत होईल त्यांना घरचा रस्ता धरायचा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, दोन्ही टीमांची playing eleven कशी असणार आहे, आमने सामने रेकॉर्ड कसे आहे दोन्ही सम टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना दोन्हीचा शेवटचा सामनासुद्धा असू शकतो. जर या सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्स पराभूत झाली तर धोनी आपला शेवटचा सामना खेळू शकतो. तर हा सामना एम चिन्नास्वामी स्टेडियम बेंगळुरू या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. ते पिच छोटे मैदान आहे, ते पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. एकशे नव्वद दोनशे त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. तर त्या ग्राउंडवरती टोटल मॅचेस एकशे सदुसष्ट खेळवले गेले आहेत. पहिली बॅटिंग करणारी टीम त्र्याहत्तर मॅचेस जिंकली आहे आणि दुसरी बॅटिंग करणारी टीम ब्याण्णव मॅचेस जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर एकशे साठ सत्तर एकशे ऐंशी आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे सत्त्याऐंशी झाला होता. सर्वात कमी टोटल ब्याऐंशी, एकशे पन्नासच्या खाली छप्पन वेळा स्कोर झाला आहे. एकशे पन्नास आणि एकशे स स एकोणसत्तरच्यामध्ये छत्तीस वेळा, एकशे सत्तर आणि एकशे नव्वदच्यामध्ये तेहतीस वेळा आणि एकशे नव्वदच्या पुढे बेचाळीस वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. मित्रांनो, दोन्ही टीमाच्यामध्ये आतापर्यंत एकतीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने एकवीस सामने जिंकले आहेत आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने फक्त दहा सामने जिंकले आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सनी डबल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला हरवले आहे, पराभूत केले आहे. तर या सामन्यामध्ये सुद्धा चेन्नई सुपर किंग्सची पारडी जड असणार आहे आणि या सामन्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला क्वालिफाय करण्यासाठी, टॉप चारमध्ये जाण्यासाठी हा सामना अठरा रन्स आणि अठरा पॉईंट एक ओव्हरमध्ये जिंकणे गरजेचे आहे. चेन्नई सुपर किंग्स फक्त सामना जिंकले तर ते प्लेऑफमध्ये पोहोचू शकतील, परंतु रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने पहिली बॅटिंग केली तर त्यांना अठरा रन्सनी हा सामना जिंकणे गरजेचे आहे आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनी सेकंड बॅटिंग केली तर त्यांना अठरा पॉईंट एक ओव्हरमध्ये चेन्नई सुपर किंग्स दे जे टार्गेट देईल ते चेस करायचे आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ह्या सामन्यासाठी दोन्ही टीमांची प्लेइंग कशी असणार आहे, कोणकोणते चेंजेस दोन्ही टीमामध्ये झाले आहेत. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सकडून मोईन अली आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा will Jacks त्यांच्या मायदेशी परतले आहेत. त्यांचे पाकिस्तानविरुद्ध सामने असल्यामुळे ते या सामन्यात खेळू शकणार नाहीत.
तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सकडून रचिन रवींद्रा आणि ऋतुराज गायकवाड सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर डेरी मिचेल, चार नंबरला शिवम दुबे, पाच नंबरला रवींद्र जडेजा, सहा नंबरला समीर रिझवी, सात नंबरला महेंद्रसिंग धोनी, आठ नंबरला शार्दूल ठाकूर, नऊ नंबरला तुषार देशपांडे, दहा नंबरला सिमरजीत सिंग आणि अकरा नंबरला महेश तीक्षणा चेन्नई सुपर किंग्सकडून येतील. तर चेन्नई सुपर किंग्सकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून रिचर्ड ग्लिसन खेळायला येईल. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून फॅफ डुप्लेसिस आणि विराट कोहली सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर ग्लेन मॅक्सवेल, चार नंबरला रजत पाटीदार, पाच नंबरला कॅमरन ग्रीन, सहा नंबरला महिपाल लोमरोर, सात नंबरला दिनेश कार्तिक, आठ नंबरला स्वप्नील सिंग, नऊ नंबरला यश दयाल, दहा नंबरला करण शर्मा, अकरा नंबरला मोहम्मद सिराज आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून लोकी फर्ग्युसन येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम जिंकून प्लेऑफमध्ये जाईल? मित्रांनो, माझे प्रिडिक्शन या मॅचमध्ये असे आहे, चेन्नई सुपर किंग्स या मॅचमध्ये विजय संपादन करेल आणि प्लेऑफमध्ये जातील, हे माझे प्रिडिक्शन आहे. आपणास काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये आपण सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.